Maharashtra तील आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून रिपब्लिकन पार्टी ऑफ India राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वात मुंबई चेंबूर येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत Maharashtra तील संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊन लोकसभा निवडणूक प्रभारीपदी पक्षातील प्रमुखांची निवड करण्याचे आदेश दीपक निकाळजे यांनी दिले. त्या अनुषंगाने राज्य उपाध्यक्ष तथा लोकसभा निवडणूक पश्चिम Maharashtra निरीक्षक दादासाहेब ओहोळ आणि Maharashtra प्रदेश संघटक कैलास जोगदंड यांच्या प्रमुख नेतृत्वात Solapur शासकीय विश्रामगृहात Solapur शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे यांची आगामी लोकसभा निवडणूक प्रभारीपदी निवड करण्यात आली. या निवडीनंतर त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Republican party of India ए चे शहराध्यक्ष रविकांत बनसोडे, शहर संपर्क प्रमुख सुनील गायकवाड, शहर संघटक महादेव साबळे, शहर सरचिटणीस सतीश धोत्रे, शहर कार्याध्यक्ष निलेश मस्के, शहर सचिव ओंकार धोत्रे, युवक सरचिटणीस हर्षवर्धन बापरे, उत्तर विधानसभा अध्यक्ष निसार उस्ताद, दक्षिण विधानसभा अध्यक्ष गणेश गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, विशाल चलवादी, नागनाथ धुंदाडे, किशोर गायकवाड आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकंदरच दोन हजार चोवीसमध्ये जे लोकसभेची निवडणूक होत आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या Solapur माढा या लोकसभेच्या प्रभारीच्या निवड करण्याकरता मी माझे जिल्ह्यात राज्या राज्याचे संघटक आमचे कैलासभाऊ जोगदंड, तसेच आम्ही स्वतः आणि सातारचे काही पदाधिकारी एकत्र येऊन इथं छोटीशी मिटिंग घेतलेली आहे. आणि आज आम्ही या Solapur मधच्या लोकसभेच्या प्रभारीपदी Republican Party of India A या लोकसभेच्या घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शांतीसागर सरोदे यांची लोकसभा प्रभारीपदी निवड केलेली आहे. लवकरच आम्ही करमाळा किंवा कुर्डुवाडी येथे मिटिंग घेऊन माढा लोकसभेच्याही प्रभारीची निवड करणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.